Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. विमाननगर येथील W N S I T कंपनीत लेखापाल म्हणून काम करणाऱ्या मित्राने मैत्रिणीवर धारदार चाकूने वार करून तिचा खून केलाय. ही घटना सोमवारी सायंकाळी इमारतीच्या पार्किंगमध्ये घडली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. शुभदा शंकर कोदारे, वय अठ्ठावीस, राहणारी बालाजीनगर, कात्रज, पुणे असे खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. कृष्णा सत्यनारायण कनोजा, वय तीस, राहणारे खैरेवाडी, शिवाजीनगर, कात्रज, पुणे असे आरोपीचं नाव आहे. शुभदा आणि कृष्णा एकाच कंपनीत लेखापाल म्हणून नोकरीला होते. शुभदाने कृष्णाकडून काही रक्कम उसनी घेतली होती, मात्र पैसे देण्यास टाळाटाळ केल्याने दोघांच्यात वाद झाले होते. सोमवारी सायंकाळी इमारतीच्या पार्किंगमध्ये त्यांच्यात पुन्हा वाद झाले. यातून कृष्णाने धारदार चाकूने शुभदावर वार केले. सुरक्षा रक्षकांनी तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचार सुरू असताना रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तिचा मृत्यू झालाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली असल्याचं पोलीस आयुक्त हिम्मत जाधव यांनी सांगितलंय. दरम्यान आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून नामांकित I T कंपनीत काम करणाऱ्या तरुणीवर तरुणाने वार केल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. शुभदा कोदरे आणि आरोपी कृष्णा कानोजा हे एकमेकांना बऱ्याच काळापासून ओळखत होते. दरम्यान कृष्णाने शुभदाच्या उजव्या कोपऱ्यावर धारदार शस्त्राने वार केला. यावेळी मोठा गोंधळ उडाला. जखमी अवस्थेतच शुभदाला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिने अखेरचा श्वास घेतलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.